गेलं. फटका तुमचं नियंत्रण राखण्यासाठी तुमचं हँड आणि I combination जुळलं पाहिजे. हातांचा आणि डोळ्यांचा अगदी व्यवस्थित स्थिरपणा पाहिजे. त्याला म्हणतात की तुमचं डोकं स्थिर, हात स्थिर आणि तुमची नजरसुद्धा अगदी त्या फटक्याच्या नुसार गेली पाहिजे. हो हो, बघा नजर बघा, सुंदर तिथे आणि फेकून दिलाय. ऋषीच्या कुशीमध्ये चेंडू आला आणि हाऊस करत असताना ते बघितलं आपण. लहान लहान बाळ हा षटकार पाहत असताना सिक्सर दुर्गा की छाव में. धडधाकट शरीरयष्टी आणि त्यांनी ताकदीचा वापर प्रॉपरली केला. टायमिंग सुद्धा व्यवस्थित जुळलं आणि बॅट आणि बॉलचा अचूक संपर्क इथे जसा प्राप्त झाला, संगम झाला आणि षटकार इथे पाहायला मिळाला. धावसंख्या 13. ऋषी पहिल्या सामन्यामध्ये नव्हता, परंतु जसा अवतरला आणि पहिल्या चेंडूमध्ये आक्रमण सुरू केलंय. इथे आडव्या बॅटचा प्रयोग केला, बॅट वेगाने रोल केली ऑन साईडला आणि चेंडूला अगदी बाहेर टाकून इथे प्रतीक विषयने सुद्धा दाखवून दिलं की मी सुद्धा एक चांगला क्रिकेटर आहे. म्हणून मला म्हटलं जातं की I am heart of PTC. अगदी पडघा टेनिस क्रिकेटचा तो हृदय आहे, हृदय. आणि हृदयाचे ठोके जसे वाढतात तसा प्रतीकचे सुद्धा ठोके वाढत असतात. जेव्हा त्याच्याकडून सामना निसटत असताना तो सामना गेलेला परत आणण्याची क्षमता आपल्याकडे राखून ठेवतोय. पुन्हा एकदा चाबूक शॉट. ओ हो हो, चेंडूने काटा बदलला. जयेश विषयचा तिथे पूर्णपणे नियंत्रण हरवलं आणि चेंडू गेला सीमारेषेच्या बाहेर. One bounce for the 4 runs. Wow. बाजूला बॉलर प्रयत्न करतोय मी कसं थांबू शकतो, दुसऱ्या बाजूला बॅटर प्रयत्न करतो की मी कसं मारू शकतो आणि दोघांचे प्रयत्न इथे आपण पाहतोय. आमचे लाडके प्रेक्षक पाहतात की काय क्रिकेट रंगत असताना क्रिकेटची नजाकत पाहिली आपण आणि दमदार बॅटिंग कशी करायची याचं प्रात्यक्षिक दाखवलं ते ऋषी दळवीने. त्यांनी लागोपाठच्या ह्या 2 चेंडूमध्ये 10 धावा ठोकल्या. एक मधला डॉट आला. पुन्हा एकदा पुन्हा एकदा उसली गेला चेंडू, फ्लाय अँड मिस. वाह, एक तेरी तो मेरी, एक तुम्हारी तो एक हमारी, असं आपण प्रात्यक्षिक बघितलं आणि असा सामना रंगलेला आमच्या लाडक्या प्रेक्षकांना आवडत असतो. 3 षटकाची समाप्ती प्रेक्षकांनो, 2 गडी बाद आणि DSG Amne संघाची धावसंख्या 3 षटकानंतर 17वर.
गडी सुद्धा बाद केला. आता षटकासाठी जयेश विषय आलाय. तिसऱ्या षटकाचा स्पेल तो हाताळेल. त्याचा पहिला स्पेल असेल. समोर प्रशांत चोरगे आहे. त्यासाठी फिल्डिंग जर आपण पाहिली तर वायडीस लॉंग ऑन घेतलाय, एक वायडीस लॉंग ऑफ सुद्धा आहे. मिड विकेट डीपमध्ये, डीपमध्ये स्क्वेअर लेग आहे आणि ऑफ साईडला एकही फिल्डर अगदी पाहू शकता आपण लॉंग ऑफ सोडून एकही बाहेर नाही, सर्व 30 या सर्कलमध्ये. आणि हा चेंडू उडवलाय. तिथे फ्लिकाचा प्रयत्न होता, फिल्डर चेंडूच्या खाली जज करतोय आणि झेल टिपला स्क्वेअर लेगला. फलंदाज प्रशांत चोरगेची खेळी संपुष्टात.
DJ Jack, Jack.
तर तिसरा धक्का लागला. धन्यवाद डीजे अमित. आपण पाहिलं की तिसरा धक्का लागला DSG sports Amne संघाला आणि त्या ठिकाणी आता नवीन पिंच हिटर आला, ज्याने मागचा सामना पूर्णपणे जबरदस्त अगदी खेळून दाखवला होता. 29 धावांची त्यांनी खेळी साकार केली होती आणि तो शिल्पकार ठरला होता मागच्या सामन्याचा man of the match Bhavesh Joshi. तो मात्र इथे थांबणार नाहीये, प्रत्येक विषय झेल सोडणारच नाही अजिबात. ज्याच्या हातातून झेल निसटणं म्हणजे वाघाच्या जबड्यातून शिकार निसटण्यासारखं आहे. फलंदाज इथे बाद होतोय Bhavesh Joshi, big wicket down.
पूछो को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के.
धन्यवाद डीजे. तर हा मॅजिकल बॉलर आहे, त्याला तुम्ही ओळखलं पाहिजे, वाचलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. तुम्ही पहिल्या चेंडूला जेव्हा सामोरं जाता तुम्ही अगदी स्ट्राईक रोटेट करून सुद्धा स्वतःला थांबवू शकता. पण तो आलेला तुम्ही असं हाराकिरी करता आणि आपल्या संघावर एक दडपण आणता. तसंच कार्य केलं DSGच्या ह्या भावेश जोशीने. स्वतःनी इथे मात्र पायावरती कुऱ्हाड मारली म्हणू शकतो. उचली घेणारा चेंडू नीटसं वाचलं नाही आणि आडव्या बॅटनी लॉफ्टचा प्रयत्न तिथे फसला गेला आणि तिथे दडपण आलंय आमने संघाच्या विरुद्ध. पाहू शकता आपण आता हॅट्रिकवरती गोलंदाज जयेश विषय. लागोपाठचे दोन धक्के जे मिळाले ते बघितलं आपण आणि जयेश विषय त्यासाठी पूर्णपणे प्रचलित आहे, सुप्रसिद्ध आहे. अनेक धक्के तो देऊ शकतो आणि आता मात्र इथे विकेट हॅट्रिक प्राप्त करेल काय? देऊया आपण त्याला शुभेच्छा. All the best, come on Jayesh Vishe.
इथे इथे ओ हो हो, असं वाटलं की चेंडू कॅरी झालाय. आडव्या बॅटनी तिथे सरळ बनगटी फटका मारायचा प्रयत्न केला विराट कोहलीच्या पद्धतीने, पण त्या फटक्यामध्ये ताकद थोडीशी कमी वापरली अविनाश जोशीने आणि स्ट्राईकला आणलाय. जी गरज होती, नितांत गरज, हेच करायचं होतं. अविनाशने आधी सुद्धा असं केलेलं मी पाहिलं होतं तो खेळ त्याचा. आल्याला त्याने अगदी स्ट्राईक रोटेट केली होती, पण तिथे भावेश जोशीने ते कार्य नाही केलं. ऋषीला त्यांनी स्ट्राईक देणं गरजेचं होतं, म्हणजे स्वतः सुद्धा वाचू शकला असता. पण तो वेळ निघून गेली आहे, वेळ निघून गेली, कार्यक्रम खलास असं म्हटलं जातं. बॅटची आतली कडा कडेकडे जातोय तिथे शॉर्ट स्क्वेअरच्या दिशेने. स्वतः प्रतीक विषय जो विकेट किपिंग सुद्धा करतोय, बॉलिंग करतोय, बॅटिंग करतोय, फिल्डिंग चांगली करतोय. कुठे पण सांगा त्याला मारायला, कुठे पण सांगा राहायला, अगदी म्हणून त्याला heart of Padgha tennis cricket म्हटलं जातं. इथे सिंगल सिंगल धावसंख्या वेचली जात असताना DSC Amne संघाची धावसंख्या 19 वरती 4 गडी बाद. 4 वरती 19. चेंडूला खाली ठेवलं, पहिल्यांदा आडवा झाला इथे, पण तो चेंडू बाहेर पडतो हे सुद्धा पाहिलं नाहीये. वारंवार आपण अगदी ऑफसाईडचा चेंडू ऑन साईडला नाही तटू शकत, हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी हा डॉट चेंडू निघाला. ओनर आपण पाहतो ऋतिकजी विषय, प्रणयजी विषय आणि पियुष विषय वाफाल्याचे स्पॉन्सर आहेत अशी मला माही कांबेरीने माहिती दिली. हो, इथे माहिती काय मिळते, अगदी ताजी न्यूज बघा. तिथे मिसफिल्डिंग झाले 4 धावांसाठी चौकार.
Check.
कौतुकाची आणि तो कौतुक प्राप्त करतोय अथर्व विषय. त्याचा अगदी अनऑर्थोडॉक्स स्टाईल आहे बॉलिंगची, झिगझॅग स्टाईलने येतो, वाकडा तिकडा येतो सापासारखा आणि बरोबर तिथे अगदी डंक मारतो अगदी समोरच्या बॅटरवरती अथर्व विषय. धावसंख्या 23 वर. बॅट्समनचा इथे काहीतरी वेगळा मानस होता, तिथे पंच दाखवत होते काय तर त्यांनी अगदी पुन्हा एकदा रिव्हर्स घेतलाय. त्यांची रिॲक्शन, शरीर भाषा मला पंचाची ओळखायला लागते, परंतु स्क्वेअर लेग पंच अगदी पूर्णपणे हाताची घडी बांधून उभे आहेत, त्यांना काही लेणं देणं नाहीये. <laughs> समोरचा lofted straight down the ground, तिथे चान्स नाहीये, 4 रन. म्हणू शकतो आपण. असे फटके विराट कोहली छान मारतो, आपण बघितलं असेल. अगदी सरळ अगदी सिक्सर सुद्धा खेळतो. आडव्या बॅटचा प्रयोग केला मनोज याने आणि अगदी तल्लकपणे चौकार लागवला समोरच्या दिशेमध्ये. यावेळेला काहीसं ॲडजस्टमेंट केली, बॅट थोडीशी थांबवली होती, त्यानंतर ड्राईव्ह केला गेला, थोडासा आडवा झाला होता बॅट्समन. तिथे पुन्हा एकदा मनोजला स्ट्राईक पाहिजे आणि तिथे प्रत्येक विषयाला चेंडू सापडला नाहीये. त्या दरम्यान अगदी दडपण टाकला आणि 2 धावा सक्सेसफुली पूर्ण केला या जोडीने म्हणू शकतो आपण, मनोज आणि अविनाश जोशीने. धावसंख्या दोन्ही पुढे, चौकार आणि 2च्या ह्या साह्याने 29 वर. 23 नंतर चौकार, 27 प्लस 2 29 असा लेखाजोखा आम्हाला रवी मांजरे सांगतायत. 5 गडी बाद झालेत आणि ही जोडी जमलेली आहे अविनाश जोशी आणि मनोजची. काही चेंडू शिल्लक या इनिंगचे, 2 चेंडू शिल्लक, 4 चेंडू पडलेत अथर्व विषयचे. सेकंड लास्ट डिलिव्हरी, बॅकआउटचा वापर केला, बॅट स्लाइस केली वेगाने, शॉर्ट थर्ड मॅनला तिथे गलीच्या दिशेने फिल्डर तिथे मिसफिल्डिंग करतोय आणि बरोबर त्यांनी पुन्हा एकदा जाऊन फेकी करेपर्यंत अविनाश पोहोचला आपल्या सुरक्षित घरामध्ये आणि एका धावेने धावसंख्या इथे जात असताना 30 वरती पाहतो आपण. DSC sports Amne Prasad Patil साहेबांचा संघ, 5 गडी बाद. निदान आता मोठा फटका जर आला तर 36, षटकार तर 36 होतील, चौकार आला तर 34 होतील, म्हणजे 35चा टार्गेट असेल आणि तो प्रयत्न केला पाहिजे, एक दडपण टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे तगडा संघाविरुद्ध, कारण vafhale संघाची बॅटिंग लाईन सुद्धा फार स्ट्रॉंग आहे. आपण पाहिलं त्यांच्या आधीच्या सामन्याचा परफॉर्मन्स. प्रयत्न केलाय आणि इथे चाबूक शॉट, चान्स नाहीये, 2 फील्डच्या मधून एका टप्प्याने आमच्या लहान बाळकांकडे जात असताना हा ओझोली गावाकडे दमदार चौकार.
समाप्त झाली. धावसंख्या 34ने इथे थांबलेले 34 वरती आणि 35चं टार्गेट जिंकण्यासाठी आहे 24 चेंडूमध्ये टीम जय गणेश vafhale संघापुढे. जे टार्गेट ठेवले ते DSC Prasad Patil Amne संघाने निर्धारित 4 षटकामध्ये 34 धावा केल्या. त्यामध्ये आपण बघितलं 11 धावांचं योगदान ऋषी चोरगेचा षटकार एक बघितला आपण आणि मनोजच्या ह्या 6 धावा. त्यानंतर अजून एक मनोजने आता नुकताच चौकार सुद्धा मारला, म्हणजे मनोजच्या 10 धावा या धावसंख्येमध्ये समाविष्ट आहेत आणि एकूण धावसंख्या 34 झाली. 35चं टार्गेट आहे जिंकण्यासाठी 24 चेंडूमध्ये टीम जय गणेश vafhale संघापुढे. येस डीजे. जय गणेश vafhale संघाचे ओनर, टीम ओनर ऋतिकजी विषय आणि प्रणयजी विषय आपण या आणि आपले जे सहकारी आहेत पीजी विषय आपण पण या. आम्ही आपल्याला बोलवतोय, आयोजक मंडळ तुम्हाला बोलवत आहेत. जसं आम्ही निमंत्रण दिलंय DSC Amne स्पोर्ट्सच्या प्रसाद पाटील साहेबांना, ते सुद्धा आपल्यामध्ये इथे बसले होते, ते पुन्हा येतीलच स्टेजवरती. आपण पण या, आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतोय. आणि प्रेक्षकांना सामन्यामध्ये आता काय घडेल काय बिघडेल, कोण उंच भरारी घेईल, कोण परतेल या स्पर्धेमधून आपल्याला ऐकवतील अगदी उत्कृष्ट भाषेमध्ये, ज्यांची सुभाषा आहे, टॅलेंटेड कॉमेंटेटर राजू जाधव सर आपल्याला आता कॉमेंट्री बॉक्समधून ह्या इनिंगचं धावतं वर्णन करताना आपल्याला पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. पण तो आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा, ऐकत राहा. जे हनुमान क्रिकेट संघ आयोजित, उजोली संघ आयोजित ही स्पर्धा स्वर्गीय गोपीनाथ पाटील स्मृती चषक 2026 आणि आनंद घ्या इनिंगचा राजू जाधव यांच्या सुमधुर आवाजात. धन्यवाद.
तिची प्रगती असते, ही प्रगती देखील घातकी ठरत असते आणि अशा काळामध्ये आपल्याला जपून पावलं टाकणं फार गरजेचं असतं, कारण की वाघावरती देखील त्याच्यावरती शिकार करण्यासाठी त्याचे शिकारी टपलेले असतात. आणि सातत्यानं या परिसरामध्ये मला देखील समालोचन करण्याची संधी मिळत आहे. आमचा ऋषिकेश या ठिकाणी आपण पाहू शकता आमने संघाच्या वतीनं, त्याने देखील मला कॉल केला होता आणि त्याचं देखील हे प्रेम आहे. परंतु मी या वासुंदीकर चषकामध्ये तिथे मात्र नक्की समालोचन करण्याकरिता नक्की त्यांना शब्द दिला आहे. सो त्या अनुषंगाने त्यांच्या स्पर्धेमध्ये मी काही पोहोचू शकणार नाही आहे. म्हणून माझा ह्या क्रिकेट कॉमेंट्रीतील जो प्रवास आहे तो अत्यंत कठीण आहे. तर सातत्यानं अनेक चॅलेंज जे मात्र माझ्यासमोर येत आहेत. आणि आमचे चाहते या ठिकाणी आमचे जगन्नाना वाकडे देखील मॅचचा आनंद घेण्याकरिता आलेले आहेत. आपलं देखील हार्दिक स्वागत आहे आणि ते देखील आमचे खूप चांगले चाहते आहेत. आणि सातत्यानं आम्ही जिथे जात असतो त्यावेळेला ते आमच्या पाठीचे असतात आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद जो मात्र आम्हाला देत असतात. सातत्यानं मी तर म्हणेन की माझं काही एवढं जास्तीचं शिक्षण नाही आहे, परंतु या क्रिकेटच्या पटलावरती मी स्वतःला गर्व फील करतोय की मी समालोचन करतोय. 35 धावांचं लक्ष मैदानाच्या आतमध्ये आहे आणि या 35 धावांच्या लक्ष्याचा इथे मात्र पाठलाग आपण करत असताना श्री गणेश vafhale या टीमला पाहू शकाल. स्ट्राईकची जोडी मैदानाच्या आतमध्ये आतिश आणि त्याच्या जोडीला प्रतीक अशी जोडी. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज मंथन आहे. पहिलाच बॉल इनफिल्डच्या वरून खेळून काढलेला आहे. क्षेत्ररक्षक बॅकवर्ड पॉईंटला पाठलाग करतील आणि चेंडू जाईल सीमा पार 4 धावांसाठी दर्जेदार चौकार. आतिशच्या बॅटमधून ऑफसाईड ऑफस्टंप बॉल थोडा उसळी घेणारा बॉल होता. आपण जर पाहिलं तर इकडे डीपमध्ये काही प्रोटेक्शन नाहीये, क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी नाहीये. ऑफसाईडला या ठिकाणी चेंडू हाताळण्यात आला मंथनच्या वतीनं आणि त्या बॉलवरती इथे मात्र मोहर उमटवली 4 धावांची. काही जास्तीच्या धावा इथे मात्र नाहीये. सुरुवात दमदार आपण पाहू शकाल. पहिल्याच बॉलवरती चौकार या ठिकाणी ठोकलेला आहे आणि जणू काही या ठिकाणी ही मॅच लवकरात लवकर फिनिश करायची आहे. आमचे संदेश कांबेरे हे देखील या मॅचचा आनंद घेण्याकरिता अगदी सनग्लास त्यांनी घातलेला आहे. धावसंख्या 4. ऑन साईडला चेंडू वळवलेला आहे. काय जबरदस्त खेळाडू आहे. 4 धावांसाठी चौकार.
ऑफस्टंप पहिला बॉल पाहायला भेटला, तिथे देखील चौकार आला. त्यानंतर लेग साईड लेग स्टंपवरती बॉल टाकण्याचा प्रयत्न केला मंथनच्या वतीनं, परंतु तिथे देखील बॅक टू बॅक हा दुसरा चौकार आपल्याला आतिशच्या बॅटमधून पाहायला भेटलाय. सलगचे दोन या ठिकाणी मोठे फटके खेचलेले आहेत आणि जणू काही या ठिकाणी आतिशनं चेंडू देखील हरवलेला आहे. या फटक्यानिशी आपण पाहिलं तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही स्पर्धा आहे. मनोज कार्वे सर देखील या ठिकाणी उल्लेख करत होते या स्पर्धेचा, कारण की झाडवल मैदानाच्या बाहेर आहे. सो त्या अनुषंगाने येथे मात्र चेंडू हरवलेला आहे. पुन्हा आपण या ठिकाणी चेंडू दिलेला आहे, नवीन चेंडू मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या 8. इथे चांगला फटका आपण पाहू शकता. हो हो, चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु धाव इथे मात्र घेतली जाईल. प्रतीक विषय खेळपट्टीवरती खूप वेगानं धावतोय. एकेरी दुहेरी धावाला फार महत्व असतं क्रिकेटच्या पटलावरती. ज्याप्रमाणे या मुंबईची लाईफलाईन रेल्वे आहे, त्याप्रमाणे या एकेरी दुहेरी धावा या क्रिकेटच्या पटलावरती लाईफलाईन ठरू शकतात. धावसंख्या 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचलेली आहे. संध्याकाळचं सत्र सुरू आहे. संत गारवा आता इथे मात्र सुटलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये खेळाडूंच्या अंगाला हा गारवा स्पर्श होत आहे आणि त्यांच्या अंगातील ऊर्जा इथे संचारत आहे. प्रतीकच्या अंगामधून देखील आता ऊर्जा संचारत असताना ठोकलाय त्याने दर्जेदार A1 क्वालिटीचा ब्रँडेड चौकार. चांगला रंग देखील आमिरने देखील भरला या स्पर्धेमध्ये. इथे चांगला फटका आपल्याला पाहायला भेटलो प्रतीकच्या बॅटमधून, क्रॅकिंग स्ट्रोक, 4 धावांसाठी दर्जेदार चौकार. पाठवलाय चेंडूला, पाहावं लागेल तिकडे सीमारेषा. पंचाचा निर्णय आमच्यापर्यंत अजूनपर्यंत आठ पतोय आणि तो निर्णय आमच्यापर्यंत आलाय. 6 धावा, षटकार.
मग शिकाऱ्याच्या.
जणू काही मी तर म्हणेन की 450 धावा इथे मात्र लागणं गरजेचं होतं आणि त्या धावा इथे जर आल्या असत्या त्या देखील पार झाल्या असत्या. असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये प्रतीक आणि त्याच्या सोबतीला पाहू शकताय आपण आतिश हे दोघे बॅटर अगदी आक्रमक हाय बॅकलिपनं या ठिकाणी मोठे फटकेबाजी करत आहेत. तर त्या आतिशचा विचार आपण केला तर त्याला पण ऑफसाईडला चेंडू टाका की ऑनसाईडला, चेंडूला सीमापार पाठवण्याची धमक आणि कलात्मकता या खेळाडूकडे आहे. आज आमचे कृष्ण केणे सर देखील मॅच पाहत आहेत. उद्या ते देखील इन अँड ॲक्शनमध्ये असतील, मजा येईल मॅचमध्ये उद्या देखील. परंतु नक्कीच आम्हाला देखील अभिमान आहे आमच्या निंबवली संघाचा. इथे मात्र जबरदस्त फटका, बॉल इथे मात्र सीमा पार, 6 धावांसाठी षटकार. मनोज कार्वे सरांनी आवाज दिला तिथे काल तुम्ही मात्र काही कोंडेरी संघाची देखील प्रशंसा करत होते, कारण की आपण समालोचक आहोत. सातत्यानं आमणे संघ असो, पिसे संघ असो, निंबोली संघ असो की या कोंडेरी संघ, आपण सर्व संघांच्या पाठीशी असतो आणि सातत्यानं आपल्याला ते काम करणं फार गरजेचं असतं, तरच खेळाडूची गुणवत्ता निखळून येऊ शकते. जबरदस्त फटका, 4 धावांसाठी अल्टी पलटी, चेंडू सीमारेषेबाहेर. कसं स्वागत आहे. आणि इथे जबरदस्त फटका, काय फटका आहे, 4 धावांसाठी आणि मॅच इथे मात्र केली फिनिश. काय जबरदस्त आजच्या दिवसातील ही जोडी नंबर 1 आहे आणि ओपनिंग या जोडीनं मॅच मात्र या ठिकाणी फिनिश केली आहे. दोन्ही संघांना या ठिकाणी नक्कीच दोन्ही खेळाडूंना या ठिकाणी पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया. चला आपण या ठिकाणी मॅन ऑफ the match देखील या ठिकाणी पण देतोय.
6 बॉल 23 आतिश.
आतिशला आपण या ठिकाणी मॅन ऑफ the match देतोय, ज्यानं 23 धावा ठोकल्या तो आतिश या ठिकाणी मॅन ऑफ the match ठरलेला आहे.